रेगुडे राम कदम जालना.
सुटला. सुटला या मैदानाचा गट क्रमांक आठ सुटला आणि आठ मध्ये पाच गाड्यात लढत चालली. एक नंबर तास चालले, अजून पुढे जा ना जरा.
कोण होतं या ठिकाणी सीमेला पात्र? सुंदर अशी लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला या ठिकाणी कोण बाजी मारतोय? आता दोघात लढत चालू आहे. पलीकडे वजीर आणि पतंग, अलीकडे सुंदर अशी लढत, अतिशय सुंदर.
देवा आणि पतंग आहे. गड क्रमांक आठचा निकाल, आठचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वर लावलेली गाडी सिद्धनाथ प्रसन्न श्री गुरुदेव दत्त कादंबरी घोरपडे देवांश घोरपडे विंग माठेकरवाडी या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावर बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिले. उजवीला पाहिला श्रावणी दत्ता शिंदे पटकळकरांचा पतंग आणि कोंडवेकरांचा देवा.
आणि कोंडवेकरांचा देव.
सुंदर अशी गाडी पळली. धुऱ्यानं गाडी सीमेला पात्र. वळा न वळा, एकला तामखणे, दोन वरती वाई, तीन वरती काले, चार वरती लोणीकर, पाच वरती चोराडे, सहा वरती कार.